मित्रांनो, नमस्कार. कथा संजीवनीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी पापनाशक आहे, पण त्याचबरोबर चमत्कारी आणि रहस्यमयही आहे. ही आहे पुण्यदायिनी रमा एकादशीची दिव्य कथा. एकदा धर्मराज युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांना विचारतात, हे प्रभू, कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीचं नाव काय आहे? तिचं पालन कसं करावं आणि तिचं फल काय मिळतं? भगवान श्रीकृष्ण मंद हसले. त्यांच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसू लागलं. ते म्हणाले, राजन, या एकादशीचं नाव आहे रमा एकादशी. ही अत्यंत पुण्यदायिनी असून मोठ्या मोठ्या पापांचाही नाश करणारी आहे. या व्रताच्या प्रभावाने मृत मनुष्यही देवासमान तेजस्वी होतो. कथेला सुरुवात करण्याअगोदर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक आणि कॉमेंटमध्ये ओम वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता नीट ऐक राजन, या एकादशीचं महत्त्व एका अत्यंत हृदयस्पर्शी प्रसंगातून समजतं. प्राचीन काळी एक राजा होता, मुचुकुंद नावाचा. तो धर्मप्रिय, न्यायप्रिय आणि विष्णुभक्त होता. त्याचं राज्य विशाल आणि समृद्ध होतं. पर्वतांनी वेढलेलं, नद्यांनी संपन्न आणि जनतेमध्ये धर्म आणि न्यायाचं पालन करणारा राजा म्हणून प्रसिद्ध होता. त्याचे मित्र होते स्वर्गातील इंद्रदेव, यमराज, कुबेर, वरुण आणि विभीषण. राजा मुचुकुंदला होती एक कन्या, चंद्रभागा. ती रूपाने अप्सरांसमान सुंदर आणि आचरणाने अत्यंत पवित्र होती. राजा मुचुकुंदनं त्याचं लग्न केलं चंद्रसेन राजाचा पुत्र शोभन बरोबर. चंद्रसेनचं राज्य अलकापुरीजवळील चंद्रावती नगरी म्हणून ओळखलं जात असे. ते राज्य सौंदर्य, संस्कृती आणि धर्माचं केंद्र होतं. शोभन हा त्या राजाचा पुत्रच ज्ञानी, विनम्र आणि तेजस्वी, पण शरीरानं अत्यंत दुर्बल होता. एक दिवस चंद्रभागा आणि शोभन सासरी म्हणजे मुचुकुंदाच्या राजवाड्यात आले. त्यावेळी कार्तिक महिन्याची एकादशी जवळ येत होती. राजाने नेहमीप्रमाणे ढोल वाजवून जाहीर केलं, संपूर्ण राज्यात कोणतेही प्राणी मात्र, माणूस असो, प्राणी असो, पक्षी असो, एकादशीच्या दिवशी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. हे ऐकून संपूर्ण राज्य व्रताच्या तयारीला लागलं. पण शोभन मात्र शांत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थतेचा सावट होतं. तो चंद्रभागेकडे पाहत म्हणाला, प्रिये, माझं शरीर इतकं दुर्बल आहे की मी उपवास सहन करू शकणार नाही. मी काय करू आता? चंद्रभागा चिंतेत पडली. तिला तिच्या पित्याची कठोर आज्ञा आठवली. जो एकादशीचं व्रत मोडेल तो राजद्रोही ठरेल. ती हलक्या आवाजात म्हणाली, स्वामी, माझ्या वडिलांच्या राज्यात एकादशीच्या दिवशी कोणीही अन्न प्राशन करत नाही. जर तुम्हाला खायचं असेल तर दुसऱ्या ठिकाणी जा, पण इथं राहायचं असेल तर हे व्रत करणं भाग आहे. हे ऐकून शोभन थोडा वेळ शांत राहिला आणि म्हणाला, ठीक आहे प्रिये, जे नियतीत आहे ते होईल. मी हे व्रत करतो. त्याने एकादशीचं व्रत सुरू केलं. सकाळ गेली, दुपार गेली, संध्याकाळ होताच तो थकून गेला. रात्रभर जागरण, देवकीर्तन, मंत्रजप सुरू होता. पण शोभनची अवस्था अत्यंत दयनीय झाली. शेवटी पहाटेच्या वेळी त्याने डोळे मिटले आणि देह सोडला. चंद्रभागा शोकमग्न झाली. राजा मुचुकुंदनं विधीपूर्वक अंत्यसंस्कार केले, पण चंद्रभागा मात्र सती गेली नाही.
ती म्हणाली, मी अजून जगात एक कार्य अपूर्ण आहे. ती वडिलांच्या राजवाड्यात राहू लागली, पण रोज रात्री चंद्राकडे पाहत आपल्या पतीचं स्मरण करू करायची. काळाच्या ओघाने काळ पुढे सरकत गेला. रमा एकादशीच्या पुण्यप्रभावाने शोभनाला मृत्यूनंतर एक अद्भुत दिव्य लोक प्राप्त झाला. मंदराचल पर्वतावर उभी राहिली होती एक नगरी. रत्नांनी झळकणारी महाल, सुवर्णाचे खांब, मणिमय सिंहासन आणि सभोवताली उभ्या होत्या शेकडो अप्सरा आणि गंधर्व. शोभन त्या दिव्य नगरीचा राजा झाला होता, पण त्याच्या मनात एकच विचार सतावत होता. ही नगरी इतकी सुंदर आहे, पण ती स्थिर नाही का? त्याचवेळी पृथ्वीवर एक ब्राह्मण तीर्थयात्रेला निघाला. त्याचं नाव होतं सुवरमित्र. तो वेदविद्येचा ज्ञाता आणि सद्गुणी होता. तो प्रवास करत करत त्या दिव्य नगरीच्या जवळ पोहोचला. ते दृश्य पाहून तो थक्क झाला. हे नगर तर इंद्रपुरीपेक्षाही सुंदर आहे. तो आत गेला आणि त्याने शोभनाला पाहिलं. त्याच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंद होता. हा तर माझ्या राजा मुचुकुंदाचा जावई शोभन.
दोघे एकमेकांना ओळखले. शोभनने ब्राह्मणाला सांगितलं, हे सुवरमित्र, माझ्या एकादशी व्रतामुळे मला हे नगर मिळालं, पण मी ते श्रद्धेने नव्हे, भीतीने केलं होतं, म्हणून हे नगर अस्थिर आहे. जर माझी पत्नी चंद्रभागा तिचं पुण्य मला अर्पण करेल तर हे नगर स्थिर होईल. सुवरमित्र पृथ्वीवर परत आला आणि चंद्रभागेला सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकून चंद्रभागेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती म्हणाली, मला माझ्या पतीचे दर्शन घ्यायचं आहे, मला तिकडे घेऊन चला. ब्राह्मण तिला घेऊन वामदेव ऋषींच्या आश्रमात गेले. ऋषींनी वेदमंत्रांनी तिचं स्नान करून दिव्य रूप दिलं. क्षणात तिचं शरीर तेजोमय झालं आणि ती स्वर्गगामी झाली. मंदाराचलावर शोभन आपल्या सिंहासनावर बसलेला होता. तेवढ्यात तेजस्वी चंद्रभागा आली. तिच्या अंगावर दिव्य अलंकार, डोळ्यात आनंदाश्रू. शोभन उठला, तिला आलिंगन दिलं आणि म्हणाला, प्रिय चंद्रभागे, तू आलीस, माझं अपूर्ण आयुष्य आता पूर्ण झालं. चंद्रभागा म्हणाली, नाथ, मी लहानपणापासून श्रद्धेने एकादशीचं व्रत करते आहे. त्या पुण्याच्या जोरावर तुमचं हे नगर आता स्थिर राहील. त्या क्षणी संपूर्ण नगरात सुवासिक वारा वाहू लागला. आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि देववाणी झाली, हे दिव्य दाम्पत्य, रमा एकादशीच्या पुण्याने तुम्ही अमर झा. श्रीकृष्ण म्हणाले, राजन, हीच ती रमा एकादशी आहे. जो मनुष्य श्रद्धेने करतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात. जो ही कथा भक्तिभावाने ऐकतो किंवा सांगतो त्यांना विष्णुलोक प्राप्त होतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथा संजीवनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री विष्णू, जय रमा एकादशी.